कारवाई करण्यात आलेली आहे आणि किती वगैरे हो काही माहिती नारायणगाव पोलीस स्टेशन अंतर्गत आम्हाला ही माहिती मिळाली होती की इथे एका तीन मजली इमारतीमध्ये मा काही लोक एक कॉल सेंटर टाईप म्हणजेच बी ओ टाईप एक काम करत आहे आणि ते सगळं संशयास्पद होतं अशी माहिती होती त्या अनुषंगानं काल आमच्या लोकल क्राईम ब्रांच त्यासोबतच एच डी पी ओ खेड यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही ह्या प्रिमायसेसवर रेड केली आणि रेड केल्यानंतर आमचं असं लक्षात आलं आहे की काही बेटिंगच्या वेबसाईट्स आहेत जसं की महादेव बुक आणि लोटस थ्री सिक्स्टी फाईव्ह ह्या दोन वेबसाईटशी संबंधित त्यांच्या पेमेंटचं जे प्रोसेसिंग आहे ते सगळं इथनं होत होतं त्यामध्ये किती जणांवरती कारवाई करण्यात आली सध्या जे आहे है, ते आमचा पंचनामा हा सुरू आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मोबाईल आणि लॅपटॉप्स हे जप्त करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि जवळपास नव्वदपेक्षा जास्त कर्मचारी हे यांनी ते प्रोसेसिंग करण्याकरता नेमलेले होते ते सगळ्यांना जे आहे आमची चौकशी सुरू आहे बेटिंग हे ऑनलाईन होत होतं परंतु त्याचं जे पेमेंट आहे ते वेगवेगळ्या अकाउंट मधनं फिरवून ते देण्यात येत होतं त्याचं प्रोसेसिंगच म्हणजे काही अकाउंट्सला पैसे टाकणे काही अकाउंट्स मधनं पैसे विड्रॉ करणे ह्याचं प्रोसेसिंग इथे नारायणगाव मध्ये होतं मुख्य सूत्रधार म्हणून इथला स्थानिक एक रित्विक कोठारी आणि जुन्नर येथील बोकारिया नावाचे हे दोन गृहस्थ आहेत त्यांची नावं समोर येत आहेत परंतु ती चौकशी अंतीच मी त्याच्याबद्दल असं फार काही सांगू शकतो कारवाई जिल्ह्यातली पहिली ही जिल्ह्यातली माझ्या माहितीप्रमाणे अशी पहिली कारवाई पण राज्यात ह्या पूर्वी पण अशा प्रकारचे जे कॉल सेंटर्स आहेत ते पोलिसांनी रेड करून उद्ध्वस्त केले दिवसापासून ही आम्हाला जी माहिती आहे ती दो जवळपास दोन महिन्यांपासून ह्यांनी हा सेटअप केला होता पण आम्हाला जशी काल ही माहिती मिळाली दुपारी त्यानंतर आम्ही रात्री वर्कआउट केलं आणि त्याच्यावर आम्ही कारवाई केली होती राज्यात किंवा देशभर ते तपासाअंत ते तपासा निष्पन्न होईल की याचे धागेदोरे राज्यात किंवा कुठपर्यंत आहे दूरपर्यंत आहेत ह्याची माहिती जे आहे ती तपास आता तर आम्ही गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे एक दोन ते तीन दिवसानंतरच ह्याच्यामध्ये जसे पुरावे गोळा होतील त्याप्रमाणे ह्याच्याबद्दल अधिक स्पष्टता येईल काय कारवाई आता तर आमच्या पंचनाम्याचीच प्रक्रिया चालू आहे आणि जे यांचे एम्प्लॉईज जे आहेत त्यांची पण चौकशी सुरू आहे सध्या तर म्हणजे पंचनामा अंतिच आम्ही गुन्हा दाखल करून त्याच्यानंतरच पुढची कारवाई काही ही जुन्नर भागातली आहेत काही राज्यातली मुलं आहेत पण मेजॉरिटी ही जी मुलं आहेत ही परराज्यातली तर आयकल सट्टा वगैरे का आय पी एल त्या महादेव बुक आप वर विविध प्रकारच्या खेळांचे सट्टे आणि इतरही काही बेटिंग होते किंवा गेम्स होते व्हर्च्युअल गेम्स त्या सगळ्यांचं पेमेंटचं प्रोसेसिंग इथे होत होतं हा सो, सो आय पी एल सट्टा असेल इतर खेळांवरचा सट्टा असेल त्या ऍप थ्रू जे जे ए, बेटिंग घेण्यात येतं त्याचं त्या, पेमेंटचं प्रोसेसिंग इथे सुरू होतं